गेल्या काही दिवसा अगोदर आपण एक पाऊल सेंद्रिय शेतीकडे, जैविक शेतीकडे म्हणून घरी गांडूळ खत तयार केलं होतं आणि उत्तम प्रकारे आपलं गांडूळ खत तयार झालं होतं. त्यानंतर आपण घरी जीवामृत तयार केलं आणि आपल्या वावरामध्ये याचा वापर सुद्धा केला. आणि आता आपण घरच्या घरी तयार करून घेत आहे Humic acid. हे तेच Humic acid आहे जे बाजारामध्ये आपल्याला दुकानदाराकडून हजार रुपये लिटरनं विकत घ्यायला लागते. प्युअर Humic acid तयार करण्यासाठी आपल्याला पाहिजे फक्त एक किलो काळा गूळ, एक किलो तांदूळ आणि एक मळकं. अगोदर एक किलो तांदूळचा भात चुलीवर आपण तयार करण्यात ठेवला. चूल पेटवतो ना, नाकातोंडात धुपट गेलो तो विषय वेगळाच आहे. आणि आपण एक दोन फुटाचा गड्डा करून घेत आहे, म्हणजे पूर्ण आपलं मळकं यामध्ये गेलं पाहिजे. आणि हे मळकं आपल्याला पाच दिवस या गड्ड्यामध्ये ठेवायचं आहे. चुलीवर ठेवलेला एक किलो तांदूळाचा भात पूर्ण आपला तयार झाला. तो गरम होता म्हणून थंड करण्यासाठी आपण एक तास झाडाखाली तसा ठेवून दिला. पूर्णपणे आपला भात थंड झाला. नंतर या मळक्यामध्ये भरून घेतलं. मळक्यामध्ये पूर्ण भात भरून घेतल्यानंतर दहा लिटर पाणी यामध्ये आपण ओतून घेतलेलं आहे. सगळी प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर मळक्याचं तोंड सुती कापल्यानं आपल्याला पूर्णपणे बांधून घ्यायचं आहे. आता हे मळकं डायरेक्ट पाच दिवसानंतर बाहेर निघणार आहे. नंतर गुळ आणि इतर सामग्री लागते ते आपल्याला नंतरच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. संपूर्ण कापडानं झाकल्यानंतर एक झाकण यामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि पूर्णपणे माती या मळक्यावर पडली पाहिजे. फक्त पाच दिवसानंतर प्युअर आपलं Humic acid तयार होणार आहे, ते तुम्हाला नंतरच्या ब्लॉगमध्ये दिसणारच आहे. घरची सगळी प्रोसेस आटपून घेतली, नंतर थेट गाठलं आपलं वावर. तूर पिकाच्या फुलअवस्थामध्ये आपण कोणती फवारणी घ्यायला पाहिजे, कुठले घटक त्या फवारणीमध्ये असायला पाहिजे, जेणेकरून एक चांगलं उत्पादन तुरीचं यावर्षी आपल्याला झालं पाहिजे. हा सविस्तर व्हिडिओ Sheti Mitra Roshan युट्यूबला आलेला आहे, जाऊन अवश्य पहा. भावांनो बहिणींनो फॉलो करून घ्या. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.